नमस्कार, आपण पाहत आहात RB live news. Sukaleshwar Mahadev मंदिर येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत रुद्राभिषेक सेवा संपन्न. पाचोरा तालुक्यातील वाडी शेवाळे परिसरामध्ये निसर्गरम्य वातावरणात धरणाच्या कुशीत वसलेले जागृत देवस्थान सुकळेश्वर देवस्थान महादेव मंदिर या ठिकाणी जुना जाज्वल्य मारुतीचं स्थानही आहे आणि बालब्रह्मचारी संन्यासी महाराजांचंही या ठिकाणी वास्तव्यास आहे. अशा या जागृत देवस्थानावर श्री स्वामी समर्थ भगवान शंकराची उच्च प्रकारची सेवा म्हणजेच रुद्राभिषेक सेवा रुजू केली. यावेळी डोंगरगाव, पिंपरी खुर्द, कडेवडगाव, घोसला, वाडी शेवाळे, पाचोरा, निंभोरी अशा विविध ठिकाणांवरून सेवेकरी उपस्थित होते. ही सेवा कडेवडगाव येथील सेवेकरी संदीप भाऊ पाटील यांनी सेवा व करून घेतली. उपस्थित सेवेकऱ्यांना अनमोल असं मार्गदर्शन केलं. यावेळी गायकवाड आप्पा बोरसे, संदीप साबळे पाटील वडगाव, संजय अप्पा, दत्तू साळुंखे पिंपरी खुर्द, निंभोरी येथील सागर पाटील, मुकेश मापारे, शेवाळे येथील श्रीकांत पांडे, शिंदाड येथील जगदीश तेली, घोसला येथील बापू वाघ, रमेश कडू पाटील आणि इतर सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरती आणि महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आरती सुकलेश्वर देवस्थान येथील बाबाजी यांनी उपस्थित सेवेकऱ्यांना अनमोल असं मार्गदर्शन केलं.
श्री स्वामी ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम्. श्री स्वामी समर्थ. ओम त्र्यंबकं यजामहे.